कुर्यात सदा मंगलम. सस्नेह निमंत्रण. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पूजा, बी फार्म, पुणे, श्री हरिभाऊ रामा मेंगाळ यांची पुतणी व सौ कमल व श्री चंद्रभान रामभाऊ मेंगाळ सर, राहणार रायगड housing society, Dhumalwadi road, Akole यांची सुकन्या आणि चिरंजीव ऋषिकेश, बी फार्म, पुणे, सौ वंदना व श्री विद्याधर ज्ञानदेव सोनवणे, राहणार आंबेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटं या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ साई लॉन्स मंगल कार्यालय, इंदोरी फाटा, तालुका अकोले. हल्दी समारंभ रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता रायगड हाऊसिंग सोसायटी, धुमाळवाडी रोड, अकोले. निमंत्रक श्री चंद्रभान रामभाऊ मेंगाळ सर, श्री हरिभाऊ रामा मेंगाळ, चिरंजीव अविनाश चंद्रभान मेंगाळ, श्री दीपक हरिभाऊ मेंगाळ, चिरंजीव अजित चंद्रभान मेंगाळ, श्री च संदीप हरिभाऊ मेंगाळ, समस्त मेंगाळ परिवार व आप्तेष्ट. हीच निमंत्रण पत्रिका समजून विवाह सोहळ्यास अगत्य येण्याचे करावे.